तर बातमी थेट कराडमधून आहे. कराडमध्ये वादळी वारासह गारांचाही पाऊस झालाय. हवामान विभागाचा जोरदार पावसाला इशारा होतोय. आपण पाहतोय सकाळपासूनच कराडसह जिल्ह्यात ढगाळ वातावरण निर्माण झालं आहे. कराड शहरामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार असा पाऊस झालाय. मुसळधार पावसासोबत गारांचा मारा देखील झालाय. त्यामुळे रस्त्यावर गारा पडल्यानं बर्फाची चादर पसरल्यासारखा या ठिकाणी भास होतोय. सकाळपासूनच सातारा जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस पडतोय. या संदर्भात राहुल तपासे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. राहुल, आपण पाहतोय सकाळपासूनच इथं पाऊस पडतोय. सध्याची परिस्थिती काय, वातावरण नेमकं कसं आहे, संपूर्ण माहिती द्याल.
वर्षा, आज सकाळपासून कराड, पाटण आणि सातारा या परिसरामध्ये ढगाळ वातावरण होतं. तसं हवामान खात्यानंही अलर्ट राहण्याचे आदेश दिलेले होते. मात्र या कराड आणि पाटणच्या परिसरामध्ये हा अवकाळी पावसातला दुसरा फटका म्हणावा लागणार आहे. मात्र आता जो पाऊस पडतोय त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात गारांचा पाऊस असल्याचं एकंदरीत पाहायला मिळालं. अक्षरशः रस्त्यावरती गारांचा असा खच पडलेला होता. एकंदरीत या गारांच्या बरोबर आता गारा थांबल्यानंतर आता वादळी वाऱ्यासह पावसानं मोठ्या प्रमाणात जोडायला चालू केलेलं आहे. यामुळं होर्डिंगला याचा मोठा फटका बसताना पाहायला मिळालेला आहे. काही ठिकाणी झाडं उरमळून पडलेली आहेत, तर काही ठिकाणी होर्डिंग उरमळून पडल्याचे एकंदरीत पाहायला मिळालेलं आहे. काही गाड्यांचं नुकसान झाल्याचे एकंदरीत पाहायचं चित्र दिसताना पाहायला मिळतंय. एकंदरीतच या अवकाळी पावसानं आता हाहाकार माजवल्याचं एकंदरीत या कराड आणि पाटणच्या परिसरामध्ये पाहायला मिळत असताना आणखी या पावसाची तीव्रता वाढते की काय, त्याच्यामुळे मोठं नुकसान होतं की काय असं एकंदरीत आहे. वर्षा, या पावसामुळे मात्र जो काही आंब्याचा मोहर होता, आंबे जे आलेले होते त्याला मात्र मोठ्या प्रमाणात फटका बसल्याचं एकंदरीत पाहायला मिळते.
अगदीच निश्चितच उकाड्यानं हैराण झालेल्या कराडकरांना जरी दिलासा मिळाला असला तरी शेतकऱ्यांची मात्र या पावसामुळे चांगलीच चिंता वाढल्याचं बघायला मिळतंय. राहुल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.